C D E F G H I J K L M N O P Q R S.
यो फोरू ग पण त्याच्यावर सगळा केकावर पारल्यावर केक आला कसा धरशील दाखव. <laughs> असं पकडशील नाही आपले ना आमचे गाटूची मम्मी बघा गाईस इकडे बघा आवरा खात पित कवरा तरी पण अंगावर आमच्या वहिनीचे मासच नाही. हा साधू सुख करता दुःख करतात आणि अंडे टोन बसल्या. आता आता बघा गाईस, लाईक करिए, कमेंट करिए, चॅनल को सबस्क्राईब करो.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत. तर गाईस, सकाळी सकाळीच मी आता शाळेत चालले आहो. अं, श- अं, तुम्हाला आता थोडीशी ए बी सी डी बोलून दाखवत आहो जाता वेळी. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आणि अभ्यास काय केला सकाळी उठून?
इवेचा बी सी बी एस दोन बाकी आहेत ना.
हम्म वेस्टचा केला. काय काय केलं त्याच्यामध्ये?
त्याच्यामधून तेव्हा आपल्याला आठवण नाही, पण लिवाचं काम केलं आम्ही.
हम्म
दो, दोन हे रेषे दोन बाकी आहेत.
आठवण काय काय बाकी?
माहित आहे का? एक पुस्तक आपल्याला नाही आणायची का नंतर टीचरला लिहून नंतर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू आता मी चालू चालेल.
हम्म हा हम्म चालेल. काहीच रुपांश सुद्धा शाळेत गेला ते तुम्ही बघितलंच असेल. थोडक्यात थोडके ए बी सी डी बोलला ते पण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर चला आता मी जाणार आहे सलूनमध्ये, कारण की भरपूर दिवस झाले की दाढीला कट नाही मारली, वापस केसा पण नाही कापली मी, आणि केसांची नवीन हेअरस्टाईल होती आणि खरंच खूप लोकांना आवडली आणि खरंच कमेंट वगैरे खूप छान छान होत्या. आणि चला आता जाणार आहे मी सलूनमध्ये. सलूनमध्ये जाऊन आल्याच्या नंतर मग मी आंघोळ करेन, मस्त फ्रेश वगैरे होईल. फ्रेश होल्याच्या नंतर मग मी जाणार आहे काकूकडे जाईन आणि देवाकडे. नंतर त्यांना विचारू संध्याकाळचा काय प्लॅन आहे. माझा तर प्लॅन आहे आज मी देवाचा बर्थडे सेलिब्रेशन करेन, म्हणजे घरातच त्यांच्या त्यांच्या ताईचा सुद्धा आज बर्थडे आहे. तर त्याच्या अगोदर मी जाऊन येतो आता सलूनमध्ये. सलूनमध्ये जातो, थोडक्यात थोडक्यात आपले मस्त केस वगैरे भारी कट करेन आणि मग मग जाऊ आपण देवाच्या घरी. त्याच्यानंतर मॉलमध्ये सुद्धा जायचं आहे मला, त्याला काहीतरी गिफ्ट घ्यायला, ते पण मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवतो. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि असंच सपोर्ट ठेवा. नमस्कार मंडळी, मी पोहोचलोय आता सलूनमध्ये आणि गाडीमध्ये बसताना तर मी ब्लॉग बनवायचा विसरून गेलो. आणि चला आता गाईच करूया आपले नवीन काहीतरी हेअर कटिंग. आणि मी भरपूर दिवस झाले, दोन तीन महिन्यापासून काही या सलूनमध्ये आलोच नाही, कारण की अफजल गेला होता गावाला, त्याच्यामुळे मी आलो नाही. अ- अफजल, कितना महीने से नहीं आया मैं इधर?
अरे, तीन महीना हो गया.
तीन महीने से नहीं आया ना? तो गांव से कभी आया फिर?
मैं आया अभी गांव से दो मई.
दो मई को आया. और मैं क्या बोलता हूँ, अच्छा मेरे को फोटो दिखा नेट पे और कौन सा स्टाइल मारने का वो भी देख.
करते करते कुछ नया हेअरकट करते.
नया ही कर. और ये ऐसा ये स्लोप मत लेके आ, सान पापलेट इसको कहते हैं, सान पापलेट. ऐसा मत कर. अपना जो रो जो र- अपना रहता है ना राउंड में, वही रख और ऐसा कट मत मार.
हम्म.
अभी मैं तेरे को बोलता है, देखो इधर से छोटा करते, वापिस इधर से करते, मालूम है ना?
फेड.
हाँ, वैसा कर, मैं बताता हूँ तेरे को. So finally guys, hair cutting करून झालेली आहे आणि इथं बसलोय आता. आणि बसायचं कारण म्हणजे आपली गाडी गेली एकदम टकाटक वॉश करायला, कारण की एवढी माकले गाडी ना बाबा बाबा बाबा, बेकार. कोण बोलणार पण नाही की सॅमीची गाडी आहे, पण नंबर बघून जा भाई, गाडी आपली कोणी बी ओळखते. त्यासाठी मी मागचं नाव काढून टाकलंय, परत टाकीन आता मागचं नाव. आणि चला आता जातो घरी, मस्त आंघोळ वगैरे करतो, एकदम फ्रेश होतो न मग जातो कुठेतरी फिरायला. तर चला गाईज, आता जातो देवाच्या घरी आणि बघू देवा काय करतो, कारण की दोन फोन केलं, दोन्ही पण फोन ना उचललं. मला तर असं वाटतं वाटतं झोपला असेल तो, पण झोपला असेल तर झोपताना दाखवणार नाही, तो झोपला वा. तर चला बघूया. काकू, काय चालले?
हा, बोल ना. काय नाही, उपासना करतात.
उपासना करते. गाईज बघा, आमची काकू कशी उपासना करते मस्तपैकी. कर कर कर. आता मी अंग नाही धुवलो, मी चालू आता घरा, अंग बिंग धवीन डायरेक्ट. संध्याकाळची आहे ना का केक कापाला?
हा, चालेल.
हा, चांगला भारीवाला केक सांगले आज.
बापरे, एक केकाना बघून तर जेवाची इच्छा
हा केक बघ. नाही, पण तो केक सांगले तो आपणच खावाच.
आपल्यालाच साठी ना.
हा, आपल्यासाठी आजचा केक. हा, चला मग आम्ही चाललो आता घरी. आता मॉलमध्ये जातो, काहीतरी भाईला काहीतरी घेऊन येतो जरा. <laughs> गिफ्ट घेऊन येतो.
गिफ्ट का? आणि मग ताईला राग नाही येणार?
अरे हो, ताई बी आहे ना.
मग दोघांचा बर्थडे हे करायचं, मग ताई बोलेल बघ, आप भावासलाच ओळखलं ना.
<laughs> हो ना, हो, येता येता काय बाबा.
लगेच साधूला राग येईल, आणि मामाने मला गिफ्ट नाही आणलं.
साधूला कपडं मागू थांब आपण आता चांगलं भारीवालं ती आत.
हा, साधूला आता बोलता येतं हा का, पहिले सारखी मुकाच नको समजू.
हा. चालेल चालेल, येता आता मी अंग बिंग धुवूनशा.
पण गेलं का साधू?
चालन गेला तो.
हिनाला घेऊन ये संध्याकाळी.
हा, येता ना, आतीची मनाची इच्छा पूर्ण करू आपण.
हा, दोघी मैत्रिणींना केक कापायला सांग.
<laughs> केक कापायला सांगू आपण. <laughs> चल मग.
का का?
तर चला गाईच, आता चाललो आम्ही मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये जाण्याचं कारण म्हणजे देवाचा बड्डे त्या दिवशी झाला, त्याला गिफ्ट वगैरे काय घेतला नव्हता आणि त्याच्यासोबतच फिरत होतो मी एवढे दिवस. त्याच्यामुळे आज त्याची केकची सुद्धा ऑर्डर दिलेली आहे. केक पण बघा मस्तपैकी बनवलेला आहे. आणि मन्या बघ आता का नवरा जेवणच चालले भाई. ॲडिड ॲडिडासची सॉक्स आहे, बुटा चांगली ना वाटत.
काय बोलतो, बुटा चेंज केलं का?
हा घाल. आणि आपली गाडी तर बघा भाई, एक नंबर धावले हा बाकी काही बी बोला, जबरदस्त गाडी धावले. हे इकडं बघ गाडी धावले ना, गाड्या गाड्या जाऊ जाऊन बघ आजूबाजूच्या यावी वाटच लावली गाडीची. मस्त गाडी एकदम टकाटक केली एकदम. बघा हे आली नंबर आपलं फेमस झालं, नंबर वाली गाडी वलगतान. काल इगतपुरीला पण सी एन जी पंपावर गेलो तर ताई पण तिथं नंबर बघून ते माझ्या जवळ फोटो काढायला. आणि चला आता इथे पण बघा मस्त. आता हिला ना दिवाळीच्या नंतर किंवा गणपतीना ना अवरे भारी बनवता ना तर पब्लिक बघतच राहिली पाहिजे की गाडी बघी ध काहीतरी, कारण की ही लास्टपर्यंत ठेवायचीच आपल्याला, मेहनतीची आहे नाही आपले ना. आमचे गाटूची मम्मी बघा गाईस, इकडे बघा आवरा खात पित कवरा तरी पण अंगावर आमच्या वहिनीचे मासच नाही. हा सदून कान वहिनी आमची अशीच, जर हवा बिवा आली ना तर आवरे लांब उरल. बरेच दिवस झालं जाऊ दे, आमच्या आजूबाजूला पण सगळे आमच्या वाहिनी बहिणी जर येतात सगळ्यांना दाखवू दे. बरेच दिवस झालं आमच्या वहिनीचा ना दाखवलं ना, तरी अजून एक वहिनीला दाखवायची. निलूची बायको कुठे? निलूची बायको वहिनी. अरे का आता तोंडबिन दिसला तर काय तोंडावर मेकअप नसू दे ना. चला आता एक वहिनी आहे, एक वहिनी जेले वाटतं कुठेशी नाही बा, इथे झोपली बा, इथे चक्की आहे ती वहिनी पण आज ना उद्या भेटल, ती पण वहिनी डेंजर आहे <laughs> ना वहिनी. तर चला गाईच, देवाला आता केक पण घेऊन आलो, त्यांच्या ताईचा बर्थडे तिला पण केक घेऊन आलो. देवाला पण मॉलमध्ये गेलेलो, पण मॉलमध्ये ब्लॉग का बनवला नाही ते पण सांग सांगतो तुम्हाला. कारण की प्रत्येक वेळेला इन्स्टा यूट्यूब फॅमिली पण विचार करत सर हा मॉलमध्ये तरी किती जाते, मॉलमधले तरी ब्लॅ ब्लॉग किती बघायचे. त्यामुळे आम्ही मॉलमध्ये गेलो, मॉलमधून कपडे घेऊन आलो, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग नाही बनवला. तर आता बघा तुमचा सर्वांचा लाडका रुपांश. रुपांश कुठे चालला?
देवानाच्या बर्थडेला.
देवानंदाच्या बर्थडेला उभा राहिलेस ना, ब्रेक दबले जर केका पारला ना तुला पारी नाही बघ टाक.
हा
हम्म हा तर चला गाईच, आता जातो आपण देवाचा बर्थडे सेलिब्रेशन करू, थोडक्यात थोडकाच करू.
हो करायचं करेक्ट झालं.
केक पण जबरदस्त आणले, तुम्ही नक्की बघा. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. चला गाईस, तर इथेशी आपण देवाचा केक, दोन ताईचा केक. हॅपी बर्थडे ताई.
Thank you.
<laughs> तुझं तुझं का काम आहे इकडं? का काम आहे तुमचे? का कामात हा का ग
मामाच्या बर्थडेला आल्यावर सांग, आलो नव्हतो ना आम्ही.
कानाला आले?
बर्थडे
मग मामाचा केक कुठे आणले तुम्ही?
हा यो यो ताई तो देवाने आणले.
कुठं आहे मामाचं बघ लावलेलं
हा यमीने आणले.
ये तुम्ही आणले तो पण तुम्हीच आणले.
यो देवा नानाला बघ, देवा नानाचा केक कसा चमकत का ना?
कशा पिशव्या पिशव्या या पिशव्या
हा पिशव्यात. अरे Zara, H M, Puma, Gucci.
Gucci double zero double eight
हम्म double zero double eight. ए कणाला आले तू? कणाला आले?
double शांत.
बोल लवकर.
साधाने पण आमच्या चड्डा घेतला बरं का, चड्डा.
तर चला गाईज, आता आपण कापू मस्त केक देवा भाऊचा परत एकदा.
आज वहिनीला सांग त्यांना तू असं आज वहिनीला
हा बाबा इकडे ये.
हा
काढा ना इकडे ये.
त्यांनी सांग असतं.
<laughs> ए शादू बाबा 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 यो भूतला <laughs> बाबा लय जोराने ले पाणी बघ.
काय मला पाणी का मी बोलतो फटांचा धर धर असा असा धर.
ए शादू शादू साय लिस्टीप लाव, लिस्टीप लाव, लिस्टीप लाव. हा लाव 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 लवकर.
चालू दादा कोणक्याच बनला आपला.
काकू मी काय म्हणता, आपलं डीजे वाला गाणी लावायचं ग?
हा लावत लाव ना.
कुठला गाणी तो?
तो मोबाईल याचा आयफोन दिलाय तो लाव ना.
नाही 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 गाणी कुठला लावायचा तो?
लाव तुला पटल तो.
नाही नाही तुम्ही कुठला लावलेला त्या दिवशी?
पंछी बनू उडते.
अरे परत दांड्या वाकवले हे सगळे.
बोल काहीतरी.
त्यांनी
जावयाला कुठे ठेवला?
जावई घरी गेला,
हा
पोट्यांनी हलवून ठेवले.
जावई घरी गेला.
<laughs> असं कसं जावई घरी राहिला? जावयाला बोलवायला पाहिजे होता, बायकोचा बर्थडे आहे. हा काकू काकू याची आरती तरी किती वेळा?
खोलीवाल्यांची स्टाईल वापरायला लागली.
तुम्ही जवळ केक घेऊन
त्याचं नशीब असतं बरं.
हा
तवर.
माझा बर्थडे एक हप्ता चालतोय ना.
हा
त्याचा बर्थडे एक हप्ता दहा दिवस पहिले.
हा जय सद्गुरू.
सद्गुरू काय अर्धाच लागला.
बाप्पा कर बाप्पा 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 कर ना.
थांब ना देवा, हालू नको ना.
सगळं बाप्पा कर.
साखर खाव.
हा.
असा
बाप्पा कर बाप्पा बाप्पा कर.
थांबा, मामीला आरती बोलू दे.
बाबा थांबा, मामीला आरती करू दे.
दोनच वेळा तरी
नंद हा नंदचा पहिला बर्थडे आहे ग.
ते तसा एक ओव्हरली का झाला.
वहिनी गिफ्ट का ना आणि ते आई पाचशे पाचशे रुपयांक केव्हा आणणार आहे? ए तो गाणी बंद कर डीजे वाले बाबू. हा साधू साधू सुख करता दुःख करता आणि अंडे टोन बसल्या.
टाकाल का माझा डीजे?
थांब आता आता बघा गाईज, लाईक करिए, कमेंट करिए, चॅनल को सबस्क्राईब करो. <laughs>
अगं केक बघ बघ. ठेव ठेव इथं.
वहिनी आज हा का नाही केला?
आज तुम्ही सावध केली ना वहिनीला.
हो मग चला आता सगळी बसा केक कापाला.
बसा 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 सगळी पोरा जा मामीला.
हा सगळी पोरा बसा, चला केक कापाला.
शादू मामा ए हिला घे ना मागे.
ए शादवी ये चल.
मामा जवळ द्या.
हा काकू मी
हो माझे.
बोल.
काय म्हणतो, यो फोरू ग, पण त्याच्यावर सगळा केकावर पारल्यावर केक आला कसा धरशील दाखव.
फोड. असा धरू ना आपण. असा
<laughs> असं पकडशील. <laughs> चला मग कापायचं का?
कापायचं.
हो चला माचीस घ्या, तुम्हीच पेटवा आणि बोला दिन दिन दिवाली गाई म्हशी ओवाली.
माचीस घ्या. बर्थडे चालू आहे का गाई म्हशी वावल्याचं चालू आहे?
नाही ते ते आता ते दिवाळीचे फटाकडे आणल्यात ना त्यांनी म्हणून.
शादा
ते शादू तू नाही का बसत?
बाबाला बर्थडे.
अरे मामाच्या मागे बस. जा शादू,
ये जा बसा जा शाळा जा बसा.
जा रे जा जा.
चिना ये, चिना ये ना.
चीना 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 चीना
चिना मीना पिंकी
शादू तू इथं बस.
हो बाबू.
मांडी घालून.
ये पला वाजला वाजला वाजला. अरे अरे वाजला वाजला. अरे बाबा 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 ही कवरी असतं बा. हा बोला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday happy birthday. दोन बर्थडे आहेत म्हणून ताई दादा हॅपी बर्थडे. हो चला चला, ती त्यावेळी जोर घेतली.
थांब थांब जरा, थांब सध्या.
थांबा.
घे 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 बाबू.
चला गाईस बर्थडे सेलिब्रेशन झाला नाही तर बघा मी फुकटची घाण केली.
काय पडेल राहू दे जे.
का घाण केली माहित आहे का? मी वहिनीला त्रास, वहिनी तुला त्रास.
ये बाबू बशा.
हे बघ आवरी घाण हं. आता मस्त तुला साफ करायला लागेल.
बस बाबा बस.
बसता जा मी बसता बसता. चला आता
खा सगळे केक.
नको बसते मी.
ताई झाला बर्थडे संपला.
संपला.
अरे बाबा असा कसा लागेल संपला.
लगेच काय टाकलं इकडे बघ.
इथं झारा बी ह्युमन के रे कुठे सीन
जावाला जाऊ.
जारामध्ये
जावा बिवाला नाही जारामध्ये.
जारामध्ये.
ए ही चिंड्रा मिंड्रा कुठून आल्यान?
जोर
हा ते केकाची वाट लावली तो खाता आम्ही तो.
घ्या.
कटकट नको करू हा.
कर ना.
काकू happy birthday to you.
ये बा इकडे. हा बाबा Birthday घेऊन हिला द्या.
Birthday गर्लला देव.
हा
हा बोलते. कोण हा?
बर्थडे गर्ल दोन्ही.
दोन्ही बर्थडे गर्ल.
दोन्ही बर्थडे
हा हे कोण हा?
बर्थडे बॉय येतो.
बर्थडे
बर्थडे बॉय आणि यो बर्थडे गर्ल.
हा बर्थडे
जे birthday girl welcome, अभिनंदन.
thank you, धन्यवाद.
साधू केक का? साधू केक का?
आणि चमचे आण ना त्यांना चमचे.
साधू केक का?
ठेव ना तिथं,
हा कशा खातान कशा खातान?
धर तिकडे नाही धर जे का.
इथं ठेव ना.
चला बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे ना, आता आम्ही पण निघतोय घरी कारण की वाजल्यात आता अकरा. हे इरफान जायचं का?
आम्ही
चल ना मग.
काकू जाऊ का आता?
हा बोल. अरे बसा, कुठं जाता?
अकरा वाजले.
ए चिना नको ना.
चिनाला नको नेऊ, ठेव बाबा. जा मम्मी दूध आणत का हे बुवा हे बाबा बाबा मामा काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे
ए साधू साधू बोल मामा नाही बोलत. चाललो आम्ही, चाललो. ए चला,
चलो गुड नाईट.
Good night.
मला बी आज लवकरच झोप.
काय पाहिजे बाबा?
तुझ्या डोल्यानंच पाकी झोपले, झोपापुरी ना का झाली?
दाखव जा मला, जा दाखव.
हा त्यासाठी
नाही,
काय पाहिजे?
सकाळी तुला पहिले दोन फोन केलं बरं.
सकाळ सकाळचे उठून लादी पुसायला लागतं, भांडी घासायला लागतं ना.
कुतू पाहिजे, कुतू पाहिजे. हिरा कुत्रा देतो
मग आमची वहिनी काहीच करी नाही ग.
वहिनी जावाला बनवतोय, वहिनी जावाला बनवतोय.
हा बस बघ वहिनी का बोलतो नवरा. अ वहिनी आता रागेला ग. वहिनी तुझा आवा बघ बोलत मला, बोलतो सकाळचे उठल्यावर लादी भुसायला लागतं, झाडू मारायला लागतं.
बाबा. भू भू
ए ये साधू इथे, साधू साधू इथे, साधू.
अरे मामाला दाखव का?
हॅलो हॅलो साधू, चाव चाव बाबा चिनाचे चावला चावला तो मानत निघली त्याची. <laughs> हा चाव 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 चाव, हा चाव चाव. अरे बाबा अरे बाबा अरे बाबा चावा काकू.
कोण मेला ना अशी गोल गोल फिरायला?
बस
रुपांश तो रिमोट.
हा
कोण मेला नाही तो अशी गोल गोल फिरायला.
रुपांश, ए रुपांश,
को कोण मेल्याच गोल फिरतान. हा ग काकू चला बाय बाय, गुड नाईट.
रिमोट दे. आ
काहीतरी उद्या काहीतरी रेसिपी
जेवण करणार तर
कोण मेल्या बोलतो.
बनव अशीच. मी जेव्हा तर नाही ना म्हणा, काहीतरी रेसिपी बनव तू न.
उद्या काय बनवू? तू खाशील? तू खाशील का?
मी खाणार नाही, पण तू वाटण टाकल्यापासून, आता वाटण टाकतो सगळा, या बनवतो त्या बनवतो आणि मला फोन कर.
अच्छा,
उद्या आपण तो ब्लॉग बनवू तुझा. काय म्हणता, एकदम
उद्या ताई
आज तो बारिश
मस्त बोल तू.
ताई आली ना उद्या,
गिर रही है.
हा
तामट्या बनवू आपल्याला.
सामट्या तू खाशील का रे सामट्या?
हम्म. बाबा त्याची फेवरेट, त्याला जाम आवडतात.
का
मी सगळ्या गोष्टी खातो आपल्या.
कुठलीच गोष्ट असं नाही, फक्त मच्छी नाही खाई तो.
मच्छी नाही खाईत?
हा
पाऊस पडतोय.
मच्छीच कमी खातो.
हो पाऊस पडू दे,
मच्छी. हा
मी आणू की छत्री?
नको अनुसार काही जल तो लगेच. काकू उद्या काय बनवणारस तू सांग, तसा मी येतो लवकर.
बोल ना. उद्या उद्या ना आपण उद्याचा उद्या बघू, त्यांना विचारू ना.
किती वाजता येऊ? किती वाजता येऊ?
पहिले सकाळी आम्हाला दवाखान्यात जायचा.
तू असं सांग, म्हणजे किती वाजता? बाराच्या नंतर.
आपण ना तीन चारच्या वाजता ये, तेव्हाच बनवू.
चालेल चालेल.
हा
हम्म. आता इकडं आमची थिएटर चालू झालेला आहे गाईस, तुम्ही बघू शकता.
सकाळी पहिले दवाखान्यात. अरे आज दुपारी अं, अकरा का बारा वाजल्यापासून वाटतं तो लागलाय ब्लॉग यो पिक्चर.
पिक्चर
पिक्चर नाही, सिरीज येतो Mirzapur.
Serial serial
serial serial
Series series
series
series हा मॅनेज the सिरीज.
सिरियल ना, serial ना तुमचं सिरियल. तुमच्या बा ते होतात ना बायांची भांडणं, नुसती पकी म्युझिक नाव
सकाळपासून चालू आहे, पण तो अर्ध्यापर्यंत.
हा त्याने त्याने स्टॉप करून ठेवलेला.
मिर्झापूर.
नाही,
मग?
परत लावला.
पहिले मी त्यांनी लावलेला, मी पूर्ण बघितला.
हा.
तो आला ना, त्यांनी परत लावला.
हा.
हा, पोरा पण बोर झाला ना त्याला.
<laughs>
हे काय मामाने लावलंय ना बा, ताई पण सांगते चांगला लावा काही.
हा ना.
हा, आता देवाने लावलाय तर आपण तर लावायचा. बेडरूम मध्ये घुसला ना देवाने लाव.
चला गाईस, आता आम्ही चाललो घरी आणि ब्लॉग आम्ही इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.
आमचा बर्थडे.